नमस्कार, HPN Marathi Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर शहरातील प्रबोधनकार ठाकरे चौक ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय या रस्त्याच्या कामाचे डिझाईन व वर्क ऑर्डर नसतानाही हा रस्ता कुणी खोदला याचा खुलासा जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाने करावा अशी मागणी आमदार भारत भालके यांनी केली आहे. प्रबोधनकार ठाकरे चौक ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय हा रस्ता अतिशय रहदारीचा असून या रस्त्यावर जिल्हा परिषद बांधकाम उपविभागीय पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालय, सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपविभागीय कार्यालय, तालुका पोलीस स्टेशन तसेच दवाखाने असल्यामुळे या रस्त्यावर खूपच गर्दी असते. हा रस्ता खोदून ठेवल्यामुळे या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होऊन नागरिकांना नाहक त्रास होत आहे. या रस्त्याच्या कामाचे डिझाईन व वर्क ऑर्डर नसतानाही हा रस्ता कुणी खोदला तसेच खोदकाम करणाऱ्यावर कोणती कारवाई करणार याचा खुलासा जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाने करावा अशी मागणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांनी केला.
सध्या प्रबोधनकार ठाकरे चौकापासून डी वाय एस पी म्हणजे तालुका पोलीस स्टेशनपर्यंत जो एका बाजूचा जो रस्ता खोदून ठेवलेला आहे त्याचं कारण काही कळलेलं नाही. की ज्या वेळेला माहिती घेतली की बाबा हा रस्ता खोदला कशासाठी, ज्याचं डिझाईन नाही, ज्याची वर्क ऑर्डर नाही, मग ह्याला ह्या शहराला या रस्त्याला कुणी मालक आहे की नाही? कुणी बी यायचा आणि रस्ता खोदून ठेवायचा आणि नागरिकांची गैरसोय करायचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्भवलेला आहे. तुम्ही तिथून जर बघितलं तर पंचायत समिती त्याच रस्त्याला आहे, तहसील कार्यालय त्याच रस्त्याला आहे, बांधकामचं कार्यालय त्याच रस्त्याला आहे, तालुका पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पीचं ऑफिस त्याच रस्त्याला आहे आणि मुख्य शहरात येणारा तो रस्ता आहे. आणि या हा रस्ता खोदल्याची माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे जे अजून वर्क ऑर्डर बी नाही आणि ह्याचं डिझाईन बी नाही. आणि मग मी काल जिल्हाधिकाऱ्यांना आणि अधीक्षक अभियंत्यांना पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही हे तात्काळ याबाबत कोण जबाबदार आहेत त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचा अहवाल मला द्या. येणाऱ्या विधानसभेमध्ये अशा बाबतीत रस्ता खोदायचा, एखाद्या शेतकऱ्यानं पाईप खादायला जरी खोदायला जरी चर पाडली तर त्याच्यावर कारवाई होती, त्याच्याकडून पॅचवर्क करून घेतलं जातं, त्याच्याकडून रक्कम भरून घेतली जाते. मग अख्खाच्या अख्खा रस्ता खोदलेल्याला कोण जबाबदार आहे? मोठे हॉस्पिटल आहे तिथं, मोठ्या शहराची वस्ती तिथं राहते आणि म्हणून अशा लोकांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. म्हणून मी काल पेपरलाही बातमी दिली, आपल्याही माध्यमातून सांगतो की तात्काळ त्या रस्त्याचं एकतर काम चालू करा चार दिवसात, अन्यथा कायदेशीर कारवाई करून त्यांना त्या ठिकाणी चांगला पक्का पुन्हा तो रस्ता करून दिला पाहिजे.